नाही, ते विषय असा झाला, मला वाटलं झाले का नाही पेपर आणि मी पेपरलाच गेलो नाही. मग नंतर पाहिलं, अरे बाकी नापास कस काय?
<laughs>
मग नंतर कळलं पेपरच द्यायला नाही आपण. अरे बाप मायची कटकट.
अरे बापरे!
मग मी गेलो तर इंग्लिशचा ते पेपरचा फॉर्म भरला, त्याच्यात नापास झालो, पुन्हा नापास झालो.
हो.
हा, मग नंतर नेक्स्ट टाईम इमानदारीनं वाचून गिचून गेलो मी पद्धतशीर काय लिहायचं आहे काय नाही.
<laughs> टाईम टेबल व्यवस्थित बघून अभ्यास करून.
हां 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 हां. मग मग इमानदारी दाखवली, पासिंगपुरती व्हायना, मग पास झालो. मग नंतर पास झाल्याच्यानंतर आता मास्टरला ॲडमिशन घेतलं आहे मी MAला मुंबई विद्यापीठात.
ओके.
तर ते लोककलेला घेतलं मी. तोपर्यंत 2 वर्ष खाली होतो, तर मग त्यामध्ये मला भरपूर काही म्हणजे करायला भेटलं.
हो, हो, हो.
लोकसांस्कृतिक नाही का, सांस्कृतिक कार्यक्रम करायला भेटले मला. पथनाट्य झालं, पथनाट्यापासून म्हणजे इकडं पथनाट्य वगैरे केले कंटिन्युअसली. पथनाट्यातून मग नंतर पोवाड्याला जाणं, पोवाड्याला झिलकारी करणं मागून, भारूड गाणं, या सगळ्या गोष्टींचा मी म्हणजे ते YouTubeवर बघत त्याला शिकत राहणं, करत राहणं, या गोष्टींचा मी माहिती घेतली.
हो, हो, हो. हो.
मग या गोष्टी कशा यार, या सगळ्या लोककलेतल्या गोष्टी. मग हा लोककला कुठं आहे तर ती मुंबई विद्यापीठाला. मुंबई विद्यापीठात हा स्वतंत्र विषय, एक स्वतंत्र विषय आणि त्याच्यावर अभ्यास आहे, त्याच्यावर मोठमोठे पुस्तकं वगैरे, हा एक साहित्याचा अभ्यास आहे.
हो.
मग त्यानंतर मी तिथं ॲडमिशन घेतलं.